आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज थेट महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील कवंडे गावात पोहोचले. त्यांच्या उपस्थितीत आज कोट्यवधींचे बक्षीस असलेल्या बारा नक्षलवाद्यांनी शस्त्रांसह शरणागती पत्करली. शस्त्रांसह शरणागती पत्करणारे अशा प्रकारची ही पहिलीच घटना आहे. यापूर्वी शरणागती पत्करलेल्या तेरा पार पूर्वाश्रमींच्या नक्षल्यांचा आज एका सामूहिक विवाह सोहळाही गडचिरोलीत आयोजित करण्यात आला होता. त्या त्याला हजेरी लावत त्यांनी नवदाम्पत्यांना नवजीवनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्य वन विभाग व ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर यांच्याद्वारे आयोजित दोन दिवसीय वनशक्ती दोन हजार पंचवीस या वनक्षेत्रातील महिलांच्या राष्ट्रीय परिषदेचा आज समारोप झाला. चंद्रपूर वन प्रशासन वि विकास व व्यवस्थापन प्रबोधिनी येथे प्रधान मुख्य वनरक्षक वनबल श्रीमती शोमिता विश्वास यांच्या मार्गदर्शनात पाच व सहा जून दोन हजार पंचवीस रोजी ही परिषद यशस्वीरित्या पार पडली. सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेले अन्न खावे असे या परिषदेच्या माध्यमातून जनतेला आवाहन करण्यात आलं. बकरीदच्या पार्श्वभूमीवर गोवंश हत्या होऊ नये यासाठी तस्करांना जेरबंद करा असे आदेश पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलिसांना दिले आहेत. नागपुरात जुनी कामठी भागात पोलिसांनी केलेल्या कारवाईत दोनशे अडतीस गोवंशीय प्राण्यांची सुटका करण्यात आली आणि सुमारे चोवीस लाखांच्या मुद्देमालासह तस्करांच्या टोळीला अटक करण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यात सडक अर्जुनी वनक्षेत्रात जांभळी इथं चितळ प्राण्याचा शिकार करून त्याचं मांस शिजवून खात असलेल्या चौघांना सडक अर्जुनी वन विभागाच्या पथकानं अटक केली आहे. सर्व आरोपींना सात जूनपर्यंत वन कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याचं नागपूर वेधशाळेच्या हवामान वृत्तात म्हटलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.